सर्जरीनिमित्त पुण्याला आलो होतो. मुख्यतः अमरावतीचे आहे. योगायोग आला हे नाटक बघायसाठी आणि सर्जरी झाल्यानंतर असं वाटलं नव्हतं की अर्धा तास इथे मी बसू शकेल, पण दोन तास कसे गेले काहीच कळलं नाही. अगदी हसून हसून दोन तास गेले. खूप वर्षांनी अत्यंत सुंदर मराठी नाटक पाहायला मिळालं. इतकं चांगलं नाटक आहे की हे इतकं सुंदर प्रयोग याचे खूप वाढतील. मला शंभर टक्के शाश्वती आहे याची आणि तुम्हा सर्वांना याच्याबद्दल खूप शुभेच्छा.
सगळ्यांनी पाहावं, मुलांना सगळ्यांनी घेऊन यावं, मोठे लहान सगळे सगळे बघू शकतात. आणि नावात जसं नाव आहे त्याच्याप्रमाणे ते नाटकामध्ये आणखीन आणखीन मजा यायला लागते. त्याच्यामुळे खूप छान आहे, सगळ्यांनी बघायला पाहिजे.
Wah kay Plan, खूपच सुंदर होतं, अप्रतिम. सर्वांची ऍक्टिंग फार छान होती, फार अप्रतिम होती. आमचं हसून हसून पोट दुखायला लागलं आणि एंड खूप छान होता. मूवी पाहतो तर त्याच्यामध्ये रिटेक असतात, पण हे अ, इतकं छान म्हणजे कुठेही न अडखळता इतकं सुंदर टायमिंग आणि इतकं छान वाटलं, खूप मजा आली आम्हाला बघायला, फार छान वाटलं. म्हणजे प्लॅन लय भारी.